संयुक्त जयंती महोत्सव समिती, Chandresh annex A B C D E cooperative housing society, Lodha Heaven, Nilje, doctor Babasaheb Ambedkar Chowk, Dombivli पूर्व या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
photo असता.
सुरुवातीलाच आपण सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचं इथे पूजन केलं आणि या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. आजचा कार्य आजच्या कार्यक्रमात आयुष्यमान भगवान पाटील, कल्याण ग्रामीण उप तालुका प्रमुख, विशेष म्हणजे आगरी समाजाचे ते नेते आहेत. आनंद मोह साहेब वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. आत्माराम कांबळे साहेब आणि आनंद चौधरी साहेब, शिवाजी वायदंडे साहेब, बाळासाहेब यशवंते साहेब यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि त्यांना मी खूप त्रास दिला की असं असं पाहिजे, असं असं पाहिजे. आणि संदीप कदम साहेब. या कार्यक्रमामध्ये महिलांना वर बोलवलं नाही, पण त्या महिलांविषयी मी आदर व्यक्त करतो. याचं कारण असं आहे की आम्ही जी आगरी कोळी लोक कोळी टोपी घालतो ती आई एकविरेच्या नावाने घालतो आणि प्रत्येक स्त्री ही आमच्यासाठी आई एकविराच आहे आणि म्हणून सगळ्या महिलांसाठी जोरात टाळ्या वाजवा. या कार्यक्रमामध्ये सातत्यानं ज्यांचा फोन असतो ते यशवंत साहेब. यशवंत साहेब, आजच्या सभेत आपण कुठला विषय घ्यायचा आहे तर तुम्ही सांगायचं, कॅमेऱ्यासाठी बोलतोय मी.
बाबासाहेबांचं आगरी समाजाविषयी
मी मुद्दामून सांगितलं, विषय मला माहित आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आगरी समाजासाठी योगदान काय आहे असा विषय त्यांनी निवडलेला आहे. मी हे मुद्दाम सांगितलं याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी करतो म्हणजे काय हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. आपल्याला कल्पना आहे, आम्ही आगरी समाजाचे लोक, दोन्ही बाजूला माझे माझे आगरी भाऊ आहेत. आम्ही हनुमान जयंती करतो, राम जयंती करतो, कृष्ण जयंती करतो आणि वेगवेगळ्या देवी देवतांच्या पालख्या पण काढतो. परंतु या जयंत्यांमध्ये अशी भाषण करायची सोय नसते, तर खूप मोठा आवाज असतो, वाद्य असतात, नाच असतो. पालखी संध्याकाळी निघाली तर सकाळी पोहोचेपर्यंत पहाट होते, एवढं नाचतो. परंतु त्या भागातली एखादी समस्या असेल त्याच्यावर जुने जाणते लोक असतात, ते प्रश्नांची उत्तरं देतील किंवा समाजातल्या वाईट प्रथा असतील त्याच्यावर चर्चा करण्याची संधी कुठे नसते. तर स्वातंत्र्यपूर्व काळात लोकांचे स्वभाव असेच होते की जे काही समाजाचे प्रश्न आहेत ते देव सोडवतो. मग देवळात जायचं, नवस बोलायचा किंवा देवाला गाराणं सांगायचं, देव तो सोडवेल. जेव्हापासून आपल्याकडे भारतीय संविधान आलं, लोकशाही आली, तेव्हा प्रश्नांची आम्ही चर्चा करायला लागलो. त्याच्या अगोदर आम्हाला बोलायचा अधिकारच नव्हता. आता आम्हाला बोलायचा अधिकार मिळालाय तर आपण बोललं पाहिजे. आणि जे बोलतो ते पत्रकारांनी जर दाखवलं तर सगळ्या जगाला कळतं. म्हणून आज आमचे मित्र Vinod Kamble इथे आहेत. दादांचं नाव काय? अमित कांबळे. दोन्ही कांबळे आहेत. याच्यामध्ये एखादा तरी भोईर पाटील म्हात्रे असला पाहिजे कांबळे साहेब. बंधू आणि भगिनींनो, इथे महिला मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून सांगतो की आपण या सोसायटीमध्ये राहताय. आमच्या आनंद मोहन साहेबांनी सांगितलं की बाबा इथे सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. बाबासाहेबांना अपेक्षित असलेली सोसायटी मिश्र इथे वस्ती आहे. परंतु मी सगळ्या माझ्या तायांना बहिणींना सांगेन की हा जो परिसर आहे म्हणजे ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई, पालघर, इथे मोठ्या संख्येने शहर वाढत चालले, लोकसंख्या वाढत चालली, एवढा वेग कुठेच नाही. आणि इथे आलेले लोक सुद्धा अगदी व्यवस्थित राहतात, म्हणजे त्यांच्यामध्ये कुठलीही तक्रार नाही. तर ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट मी नेहमी सांगत असतो, कारण नवीन बाहेरून आलेल्या लोकांना बाबा इथला आगरी आणि कोळी समाज कसा आहे हे कुणी माई करून कधी सांगत नाही आणि ते कधी बोलत नाही स्वतःविषयी की बाबा आम्ही नक्की काय आहोत. चित्रपटात दाखवतात ते म्हात्रे पाटील गुंडच दाखवतात जवळजवळ, पण हे लोक ओरिजिनल कसे आहेत तर हे लोक मातृसत्ताक विचारांचे आहेत, म्हणजे आई बहिणीला देवापेक्षा जास्त मोठा सन्मान देणारे लोक आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव यासाठी घेतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईला एवढा सन्मान दिला, इतका सन्मान दिला की त्यांनी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं की राज्य हे स्त्रींच्या इच्छेने म्हणजे देवाच्या इच्छेने झालंय. त्यांनी सांगितलं नाही, माझ्या आईच्या इच्छेसाठी मी राज्य बनवलं. का? त्याच्या अगोदर आदिलशाही निजामशाही होती, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील नोकरी करत होते. परंतु शिवाजी महाराजांच्या आईने त्यांना सांगितलं की आदिलशाही निजामशाहीमध्ये स्त्रियांचा सन्मान होत नाही, स्त्रियांना गुलामाप्रमाणे बाजारात विकलं जायचं. आमच्याकडे मुरुडला सिद्दीचं राज्य होतं, त्यामध्ये मुलींना पळवून नेऊन परदेशात विकलं जायचं.
हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून स्वराज्यामध्ये स्त्रियांचा आदर करणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे अजरामर झालं. आता इथे महापुरुषांचे फोटो आहेत, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात आणि देशात खूप राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आम्ही लावतो आणि जे देवाचे पूजन करतात त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन ही आश्चर्याची गोष्ट आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण देशामध्ये हा चर्चेचा विषय आहे. बाजूला भगवान महा भगवान बुद्धांची मूर्ती आपण ठेवलेली आहे. आज महाबोधी बुद्ध विहाराचं आंदोलन चालू आहे. त्या प्रत्येक देवळामध्ये पैसा येतो, प्रसाद येतो आणि पैसा आणि प्रसाद आला की आपल्याला माहित आहे, नारळाचा तुकडा असेल तर कावळा घेऊन जातो, पण एक रुपया पडला असेल तर कावळा नेत नाही, पण तो खाण्यासाठी कुणीतरी टपला असतो, त्याला देवाशी काही घेणं नसतं. तो जो माणूस आहे तो माणूस कोण आहे हे प्रबोधनकार ठाकरेंनी एक पुस्तक लिहून सांगितलं की धर्म कुणाचा आणि देवळं कुणाची. आणि याच पद्धतीनं हा जो विचार आहे त्या विचाराला भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी नाकारलं. त्यांनी सांगितलं माणूस महत्वाचा, आकाशातला स्वर्ग, ईश्वर, चमत्कार हे मी नाकारतो. आणि तरी सुद्धा भगवान बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली महाबोधी विहारात, ते मंदिर भटजी लोक आमचा आहे असं सांगतात. त्या भगवान बुद्धांनी प्रत्यक्ष देवालाच नाकारलं आणि तिथे ते पूजा करायला बसले. त्यांचा हेतू या मंदिरात येणारा पैसा आमच्यासाठी महत्वाचा आहे. माझ्या बाजूला दोन आगरी समाजाचे नेते आहेत. आम्ही सुद्धा कारल्याला आई एकविरेला भेटायला जातो, प्रचंड पैसे त्या पेटीमध्ये टाकतो. अनंत तरे साहेब साहेबांच्या सोबत मी काम केलेलं आहे. एकदा तिथल्या लोकांनी हल्ला केला त्यांच्यावर. हल्ला केल्यानंतर सभा लागली अनंत तरे साहेबांच्या कार्यालयात. मी सांगितलं, तरे साहेब हा हल्ला तुमच्यावर का झाला याचं कारण मी सांगणार आहे, पण लोकांची आईवर श्रद्धा अशी आहे की ते सांगणं अवघड आहे. तुम्ही अध्यक्ष आहात सभेचे, तुम्ही जर अभय देत असाल तर मी बोलतो. एकशे पाच लोक होते, नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख सगळे होते. आणि त्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आई एकवीवर एकरीवर एकविरेवर तिच्या भक्तावर ज्यांनी हल्ला केलाय त्याचा परस्पर सर्वनाश होईल. म्हणजे आगरी भाषेतली शिवी मी सांगत नाही. मी सांगितलं जर आई एकविरेच्या भक्तावर हल्ला होत असेल आणि त्याचा सर्वनाश होत असेल तर आपण पुण्याला कमिशनर समोर मोर्चा का काढायचा? चमत्काराने होत असेल तर म्हणून आपल्याला मोर्चाच काढायचा आहे. त्यांना उदाहरण दिलं की बाबा आपली आई भाकरी बनवते, भाकरी बनवताना तिच्या आईच्या हाताला चटके बसतात, ती काही चमत्काराने होत नाही. आपल्यासाठी आई सोसते ती लहानपणापासून. एक वेळ तिला नसली तरी ती आपल्याला भाकरी देते.
मग आई एकविरेच्या मंदिरामध्ये ज्या लोकांना ती ट्रस्ट पाहिजे त्याचं कारण काय, तर त्यांचं म्हणणं होतं की त्या ट्रस्ट मध्ये येणारा जो पैसा आहे तो पैसा आम्हाला पाहिजे. एकविरीच्या मंदिराच्या पेटीत ते एक रुपया टाकत नाही, नव्याण्णव पैसे हे आगरी कोळ्यांचे आहेत. पण आगरी कोळ्यांना हे कधी कळलंच नाही. आगरी कोळ्यांना असं वाटलं की हा आईच्या श्रद्धेचा विषय आहे आणि ती ट्रस्ट तिथून अनंत तरेला पण बाहेर काढलं आणि सगळ्यांना बाहेर काढलं. आणि आज त्या पेटीतल्या पैशाचं भांडण सगळ्या देशातल्या मंदिरांमध्ये सुरू आहे आणि हा देवाच्या नावावर होणारा पैसा हे जे भटजी लोक आहेत ते खातायत. आणि म्हणून महाबोधी विहारामधलं जे भांडण आहे, या भगवान बुद्धांनी हे सगळं कर्मकांड नाकारलं, तिथे तुम्ही बसताच कसे, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मी तिथल्या कमिशनरला पण सांगितलं, आई एकविरेची भक्त मंडळी म्हणजे आगरी कोळी लोक म्हणजे काय हो, आम्ही लग्नामध्ये हुंडा घेत नाही, हुंड्यासाठी सुनेला मुलींना जाळत नाही. आम्ही लोक आमच्याकडे लग्न सुद्धा स्त्रिया लावतात, त्यांना धोलारणी असं नाव आहे, विधवा महिला लग्न लावतात. आमच्या घरातला पैशाचा अधिकार महिलांकडे आहे. मुलींच्या जन्माचं जिथं स्वागत होतं तो हा समाज आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या आगरी कोळी पट्ट्यात मुलगी आहे की मुलगा हे तपासून गर्भातच मुलीला मारण्याचा जो निंद्य प्रकार आहे तो कधी घडला नाही, म्हणजे स्त्री भ्रूण हत्या घडले नाही, कारण का हुंडा द्यायचा नाही. या अशा प्रकारचा समाज इथे आहे आणि या समाजाची ओळख करून देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. म्हणून आई एकविरेला आम्ही भगवान बुद्धाची आई महामाया असं म्हणतो. काही लोकांनी सांगितलं की परशुरामाची आई आहे, आम्ही सांगितलं नाही. ज्या परशुरामानं वडिलांच्या सांगण्यावरून आईचं मुंडकं उडवलं अशा माणसाला आगरी माणूस कधी देव आणि ईश्वर मानणार नाही, कारण आईवरून दिलेली शिवी सुद्धा त्याला सहन होत नाही. चटकन कानफाट मारतो होता, आईवरून बोलायचं नाही. आणि ही संस्कृती ह्या भागाची आहे आणि ही संस्कृती आगरी कोळ्यांची संस्कृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजली होती. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सगळी आंदोलनं ही रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यात या पट्ट्यामध्ये यशस्वी झालेली आपल्याला दिसतात. आणि तुम्हाला सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी केली पाहिजे, याचं कारण सुद्धा आगरी कोळ्यांना सांगण्यासाठी ही सभा आहे. आणि बौद्ध बांधवांनी, आंबेडकरी बंधूंनी आणि या सोसायटीने तिचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या दोन्ही भावांना, कारण म्हणजे दोघे पण माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यामुळे मी अधिकाराने सांगेन की याच्या पुढची जयंती आपल्या गावामध्ये झाली पाहिजे.
आगरी लोक येत नसतील तर ही सोसायटीला आपण तिकडे बोलू, परंतु हे जे उपकार आहेत हे उपकार सांगणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याचं कारण असं आहे की महिलांना पण वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जाऊन जयंती संपल्यानंतर काय मिळणार आहे. एखाद्या बुवा बापूंची सभा असतील तर त्या सभेमध्ये सभा झाल्यानंतर साधूंचे आशीर्वाद मिळतात, बाबांचे आशीर्वाद मिळतात, संसार सुखी होईल. पण परिस्थिती उलटी आहे. मी तुम्हाला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन या कोकणामध्ये केलं ते आंदोलन आगरी कोळ्यांच्या जमीन हक्कांसाठी केलं. महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहित नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं की जेव्हा स्वातंत्र्य चळवळ चालू होती तेव्हा सगळे लोक बोलत होते की इंग्रजांना पहिल्यांदा हाकलू आणि आम्ही राज्य ताब्यात घेऊ. बाबासाहेबांनी सांगितलं की ही जी क्रांती आहे म्हणजे राजकारण, राजसत्ता आपल्या हातात आलीच पाहिजे, पण त्याच्या अगोदर आमच्यातले दोष काय हे सुद्धा आम्ही बघितले पाहिजे. आणि त्यांनी पाहिलं की इथला आगरी, इथला कोळी, इथला भंडारी, इथला कुणबी हा दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करतोय. आता माझ्या दोन्ही भावांना बघून असं वाटत नाही की दुसऱ्यांच्या शेतात काम करत असतील, इतके मजबूत आहेत. पण माणसं मजबूत होती, पण ती कोणाची तरी गुलाम होती आणि या गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी रस्ते नसताना, एसटी नसताना कोकणामध्ये गेले. आदरणीय नारायण नागू पाटील हे अलिबागचे आगरी समाजाचे नेते, त्यांच्या घरी जाऊन वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस राहिले आणि त्यांना समजावलं की नांगर तुम्ही धरता, पेरणी तुम्ही करता, भाताची कापणी तुम्ही करता आणि तुमच्या डोक्यावर ब्राह्मण मारवाडी हे सावकार कसे, आणि ही सावकारी तुम्ही संपवली पाहिजे. अगोदर लोकांना वाटलं की ज्यामध्ये धर्मामध्ये ज्यांना प्रमुख स्थान आहे असं यांना उलट कसं बोलायचं. बाबासाहेबांनी सांगितलं की धर्मामध्ये प्रमुख असतील पण त्यांचा धर्म आणि ते आम्हाला गुलामासारखा वागत असतील तर त्यांच्याविषयी बंड केलं पाहिजे. जसं जिजाऊंनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांना, राज्य आहे पण तिथे स्त्रिया सुरक्षित नसतील तर स्त्रियांच्या प्रतिष्ठेसाठी नवीन स्वराज्य आम्ही निर्माण केलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे आगरी समाजाला शिकवलं आणि आगरी समाजाने सांगितलं की जमिनींच्या हक्कासाठी कोणी आडवा आला तरी चालेल, त्यांना आम्ही विरोध करू. आणि लोकांनी सात वर्ष शेती पिकवली नाही आणि सावकारांना नरम केलं. कारण हे जमीनदार लोक होते, ते शेतात जात नसत. हलकं काम आम्ही करणार नाही. महिलांना मी उदाहरण देऊन सांगतो, आज Ambedkar jayanti आहे, पुरुषांना सांगा बाबासाहेबांनी स्त्रियांना समान अधिकार दिलेत पुरुषांप्रमाणे, एक दिवस जेवण आम्ही बनवणार नाही. ऐकतात काय बघा, नाही ऐकणार. तेव्हा बाबासाहेब वगैरे ठीक आहे, भांडी नाही घासणार आम्ही. म्हणजे ही मनामध्ये अहंकार पुरुषांच्या आज पण आहे आणि असाच अहंकार या देशातल्या उच्चवर्णीयांच्या डोक्यात आहे. ते काय बोलतात की आम्ही जमीनदार आहोत, आगरी कोळ्यांनी काय नांगर धरावं, काय करायचं, मासेमारी काय करू दे, पण आम्ही जमिनीची मालकी देणार नाही. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, तुम्ही शेती करणंच बंद करा, काय खातील हे लोक. आणि लोकांनी सात वर्ष शेतीच नाही पिकवली. या जमीनदार लोकांना कधीही नांगर धरायचं, मातीत हात घालायचं माहित नसतं, नाही आजही. आणि सात वर्ष संप झाल्यानंतर त्या काळच्या एकोणीसशे बत्तीसच्या एकोणीसशे एकोणचाळीसच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा ठराव त्या काळच्या विधानसभेत म्हणा जो घेतला, त्याचं ड्राफ्टिंग बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ठाणे जिल्ह्यातल्या आग्र्यांना आज मी सांगितलं की कुळ कायदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाला, तर ते म्हणतात काय, ते ते वकील होते. अहो आता काय शंभर वकील पडले, हजार वकील पडले, नवीन कायद्याचं ड्राफ्टिंग येते का विचारा. म्हणजे साध्या भाषेत सांगतो की तुकाराम महाराजांचा एक अभंग घेऊन एक लाख रुपये सुपारी घेणारे कीर्तनकार आहेत, पण ज्यांनी लाखो अभंग लिहिले ते तुकाराम महाराज श्रेष्ठ की हा कीर्तनकार श्रेष्ठ? तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्याच्या एक एक कलमावर आज विधानसभेत लोकसभेत चर्चा सुरू आहे. आज ते लोक बीजेपीचे म्हणतात की न्यायालयाला काय अधिकार आहे, आम्ही करू तीच पूर्व दिशा, परंतु बाबासाहेबांनी संविधानाचा अर्थ लावण्याचं काम हे न्यायव्यवस्थेकडे दिलंय, कारण यांच्या मनात येईल तसा ते अर्थ लावतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग केलं नसतं तर आगरी कोळ्यांना जमीन मालकी देणारा कुळ कायदा झालाच नसता. आणि म्हणून मी या दोन भावांना धन्यवाद देईन. त्याचं कारण असं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आम्हाला जमीन मालकी दिली असेल तर त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. जमलं तर आंबेडकर जयंतीला छोटीशी देणगी आम्ही दिली पाहिजे. ते जर जमलं नाही तर आंबेडकर जयंतीच आमच्या मांडवात टाकली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, आमच्या सगळ्या जय भीमवाल्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही आंबेडकर जयंतीला आमच्याकडे या, कारण आमच्या समृद्धीला जे कारण ठरलेलं आहे कुळ कायदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाला.
Audio Jungle.